पोलीस पाटीलला गावबंदी. बोरामळी गावात दडपशाही, पाटलासह कुटुंबातील सात जणांना गावाबाहेर काढलं. गावगुंडांना कायमस्वरूपी जेलमध्ये टाका, बिरसा फायटर्सची मागणी. शहादा प्रतिनिधी. बोरमळी तालुका चोपडा येथील नवनिर्वाचित पोलीस पाटील संजय नारायण पावरासह कुटुंबातील सात जणांना जबरीनं गावाबाहेर काढणाऱ्या बाबूराव बुटा पाडवी व त्यांच्या सहकाऱ्यांवर पुन्हा दाखल गुन्हा दाखल करून अटक करून कायमस्वरूपी जेलमध्ये जेरबंद करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा यांच्यामार्फत देण्यात आलं. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा कार्याध्यक्ष कुंदन मोते, जिल्हा उपाध्यक्ष करण सुळे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालंधर पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. बोरमळी तालुका चोपडा येथील जिल्हा जळगाव या गावचे नवनिर्वाचित पोलीस पाटील संजय नारायण पावरा व त्यांच्या कुटुंबातील सात जणांना बाबूराव बुटा पाडवी यांनी पोलीस पाटीलचा मान दुसऱ्या उमेदवाराला मिळाला याचा राग मनात धरून दमदाटी व जबरदस्तीने त्यांना गावाबाहेर काढत गावबंदी केली आहे. सदर घटनेचा आम्ही बिरसा फायटर संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो. या गावातील बाबूराव बुटा पाडवी यांच्याकडे दोन पिढ्यांपासून वंशपरा परंपरागत पाटीलकी होती. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये जिल्हा प्रशासनानं पुन्हा पोलीस पाटील भरती प्रक्रिया राबवली. या भरती प्रक्रियेत सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या संजय नारायण पावरा यांची बोरमळी गावच्या पोलीस पाटील पदावर नियुक्ती करण्यात आली. ही गोष्ट सहन न झालेल्या बाबुराव पाडवी व त्यांच्या सहकाऱ्यांनी संजय पावरा यांच्या घरातील सामानाची मोडतोड केली. शेती साहित्यासह बैलजोडी विकून टाकली, पीकही कापून नेलं. संजय पावरा यांच्या आईवडील, भाऊ, काका, काकूंसह सात जणांना गावा गावाबाहेर हाकलून लावलं. याबाबत संजय पावरा यांनी अडावद पोलीस ठाण्यात व तालुका प्रशासनाकडे दाद मागितली आहे. परंतु पोलिसांकडून व तालुका प्रशासनाकडून न्याय मिळाला नाही, म्हणून सदर पोलीस पाटील व त्यांचे कुटुंबीय इकडे तिकडे उदरनिर्वाहासाठी भटकत आहेत. गावगुंडांच्या या गुंडागर्दीपुढे पोलीस प्रशासन व जिल्हा प्रशासन हतबल झालं आहे का? भारत देशात लोकशाही सुरू आहे. अशा प्रकारची दडपशाही खपवून घेतली जाणार नाही. तरी या प्रकारातील संशयित आरोपी बाबुराव बुटा पाडवी व त्यांच्या सहकाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करून कायमस्वरूपी जेलबंद करण्यात यावं व नवनिर्वाचित पोलीस पाटील संजय नारायण पावरा यांना पोलीस पाटील पदावर काम करण्यास संरक्षण देण्यात यावं. त्याचबरोबर त्यांची शेतजमीन, घर, घरातील सामान, पशुधन परत मिळवून द्यावं. अन्यथा बिरसा फायटर संघटनेकडून याविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे.